कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड येथील अलसफा वेलफेअर फाउंडेशनने मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त तसेच दसरा आणि गांधी जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती एक भव्य रक्तदान आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन केले आहे. खेडमधील मुकादम हायस्कूलमधील बशीरभाई हजवानी हॉलमध्ये हे शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले. या उपक्रमाला खेड आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. यासोबतच नागरिकांना मोफत नेत्र तपासणीचाही लाभ मिळालाय, ज्यामुळे अनेक गरजू व्यक्तींना आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेता आली आहे आणि योग्य वैद्यकीय मार्गदर्शन देखील मिळाले. या दोन्ही सेवांना नागरिकांकडून मिळालेला उत्कृष्ट प्रतिसाद खरोखरच कौतुकास्पद होता. अलसफा वेलफेअर फाउंडेशनच्या सर्व प्रतिनिधींनी, कार्यकर्त्यांनी आणि स्वयंसेवकांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या यशस्वी आणि प्रेरणादायी आयोजनाबद्दल अलसफा वेलफेअर फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे.